करडांना सुरुवातीच्या काळामध्ये विटॅमिन्स आणि मिनरलची खूप जास्त गरज असते, तर हे दुधामधून पूर्ण होत नाही. त्यासाठी आपण हे जे तुम्हाला दिसतंय A to Z syrup देत आहे. ह्याच्यामध्ये भरपूर असे विटॅमिन्स आहेत, मिनरल्स आहेत. जवळपास ह्याच्यामध्ये 25 ते 30 टाईपचे विटॅमिन्स आणि मिनरल्स आहेत. जे शेळीच्या दुधामधून जी विटॅमिन्स मिनरलची जी गरज पूर्ण होत नाही, तर ह्या A to Z ह्या औषधामधून पूर्ण होते. तर ह्या औषधाचं प्रमाण आहे एका करडाला 5 ml दिवसातून तुम्ही एकदा हे औषध द्यायला पाहिजे. ही 200 mlची बॉटल आहे. ह्या बॉटलची किंमत आहे 210 रुपये. डिस्काउंटमध्ये तुम्हाला कमीमध्ये मिळू शकते. हे औषध आपण कधीपासून द्यायला पाहिजे? करडू जन्मल्यापासून पहिल्या दिवसापासून 15 दिवसापर्यंत आपण A to Z syrup हे औषध द्यायला पाहिजे. दिवसातून एक टाईम द्या. हे आपलं लहान मुलांचं, माणसांसाठी हे औषध आहे. ह्याच्यामध्ये भरपूर असे विटॅमिन्स मिनरल्स आहेत. त्याच्यामुळं काय होतं की जी करडाची वाढ होणार आहे, म्हणजे शरीराची जी प्रक्रिया आहे सगळी, वजन वाढ आहे, लांबी रुंदी चकाकी, ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत तर प्रॉपर व्यवस्थित पद्धतीने होतात. तर तुम्ही हे औषध द्या, ह्याचा तुम्हाला खूप चांगला रिझल्ट मिळेल. आणि माहिती कशी वाटली जरूर कमेंट करून कळवा. धन्यवाद.